अचूक, विश्वसनीय, सडेतोड, निपक्ष.
नगर मनमाड रस्ता जो रस्त्याची चर्चा आहे, मधल्या काळात राहुरीमध्ये एक आढावा बैठक झाली. आढावा बैठक झाली यासाठी नगर मनमाड रस्त्यासाठी सगळ्यांनी एकत्र आले पाहिजे. शेवट आपण पण कुठंतरी आपण काय प्रयत्न केले हे मांडणं अपेक्षित असतं. आणि बऱ्याच वेळा आपण म्हणतो लोकप्रतिनिधीने काहीच केलं. सगळ्यात महत्त्वाचं मी तो नगर मनमाड आणि नगर पाथर्डी रस्त्यासाठी मी उपोषण केले, तुम्हाला सगळ्यांना माहिती. त्यावेळेस उपोषण केल्यानंतर आपण नगर पाथर्डी रस्ता करून घेतला. नगर मनमाड रस्त्याची त्यांनी आपल्याला लेखी पण दिली त्यावेळेस, पण नगर मनमाड रस्ता तसाच राहिला त्यावेळेस. नंतर आपण खासदार झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं मी 22/6/2000 तारखासहित तुम्ही लिहू शकता केलं तर 5/12/2022ला उपोषण केलं. आपल्या मागणी काय होती, नगर पाथर्डी रस्ता, आणि दुसरी मागणी होती नगर राहुरी कोल्हापूर Shirdi कोपरगाव. आणि त्यावेळेस आपण नगर पाथर्डी रस्ता पाठपुरावा करून तो रस्ता पूर्ण करून घेतला. आणि तो रस्ता नगर मनमाड रस्त्याच्या बाबतीत सुद्धा थोडं नंतर त्यावेळेसच्या लोकप्रतिनिधी लक्ष देणं अपेक्षित होते, कारण तो त्यांच्या ते ज्या रस्त्याने जातात तो रस्ता होता, त्यामुळे त्यांनी लक्ष देणं अपेक्षित होतं. त्यांच्याकडून काही त्या बाबतीत काही पाठपुरावा झालेला नाही, कारण एक 6 वर्षापासून रस्ता खांदून ठेवला आहे आणि अनेक लोक त्या रस्त्याला मृत्युमुखी पडले. तर आपण खासदार झाल्यानंतर आपण 24 किती तारखेला, 4 तारखेला आपला निकाल लागला, 4/6ला, बरोबर आहे ना, 4/6/2024ला आपला निकाल लागला. 13 तारखेला मतदान झालं, 4 तारखेला निकाल लागला. मग मी 22/6ला दिल्लीला गेल्यानंतर गडकरी साहेबांना भेटलो. किती 22/6ला गडकरी साहेबांना मी भेटून गडकरी साहेबांना ती सगळी परिस्थिती सांगितली. गडकरी साहेबांना परिस्थिती सांगितल्यानंतर म्हणलं सध्या म्हणलं त्या पहिले मी काय सांगितलं की त्या रस्त्याची दुरावस्था आहे, त्या रस्त्यामुळं खांदून ठेवल्यामुळे कमीत कमी 500 ते 600 लोक मृत्युमुखी पडले. त्यांनी म्हणलं तो ठेकेदाराकडून काम होणार नसेल तर त्या ठेकेदाराला टर्मिनेट करा, ब्लॅक लिस्ट करा. पण त्यांनी मला सांगितलं ठीक आहे आपण ब्लॅक लिस्ट करू. त्यांनी मला हे पण सांगितलं मग ठेकेदार माझा मित्र पण कामच नसेल करीत तर पण त्याला ब्लॅक लिस्ट करू. पण या सगळ्या प्रोसेसला वेळ जाणार आहे. म्हणलं काय वेळ जाणार आहे, पहिलं तिथं पॅचेस काढण्यासाठी काही पैशाची तरतूद करायला पाहिजे.
पॅचेस काढण्यासाठी. हे कधी सांगितलं मी त्यांना? 22/6/2024ला गडकरी साहेबांना माझ्याबरोबर सुप्रियाताई होत्या, आम्ही समक्ष भेटून, माझ्याबरोबर अजून कल्याण काळे खासदार होते, बजरंग बाप्पा होते, आम्ही 4-5 जण होतो. त्यावेळेस आम्ही तोंडी सांगितलं आणि त्यांनी लगेच ठेंग नावाचे त्यांचे सुसहायकाला सांगितलं आणि कारवाई करायला सांगितलं. मग ब्लॅक लिस्ट या सगळ्या प्रोसेसला वेळ लागणार आहे. मग आता सध्या डागडुजी झाली पाहिजे ही मागणी केल्यानंतर त्यांनी काय केलं, आपल्याला लगेच त्याच्यावर कारवाई करून 10/7/2024ला बघा आकडे, म्हणजे काल जी पत्रकार परिषद झाली, काल जो ड्रामा झाला कलेक्टरला बोलून, हा सगळा चुकीचा आहे. मी अधिकारात सांगितलं, मी सूचना केल्या, आता काल केल्या, पण हे मी प्रोसिजर कधी सांगतो, तारखा हे आपण मग 22/6ला मीटिंग झाल्यानंतर गडकरी साहेबांची त्यांनी 10/7/2024ला किती 10/7/2024ला 8,84,79,751 रुपयाचं टेंडर काढलं. कशाचं? डागडुजीचं. डागडुजीचं किती? 8,84,79,751 रुपयाचं त्यांनी टेंडर काढलं. हो का, हे टेंडर कॉपी, ही टेंडर कॉपी, हे टेंडर कॉपी. आणि त्याच्यानंतर टेंडर काढल्यानंतर 18/7/2024ला त्याच्यावर एजन्सी नेमली. 18/7/2024ला त्यावर एजन्सी नेमली. ती एजन्सी सुद्धा बघा ना, Ahmednagar to Savali Vihir Shirdi section education, Jai Hind road builders engineering developers contractor 306 JK chamber sector 17 Vashi Navi Mumbai.
काय नाव आहे?
Jai Hind road builders Navi Mumbai, Vashi Navi मुंबईच्या बिल्डरनी एजन्सी, त्याची एजन्सी फायनल झाली.
Jai Hind road builder.
किती? तर 18/7/2024ला ही त्याची एजन्सी, ही ऑर्डर, ही त्याची एजन्सी फायनल झाली. हा डागडुजीचा विषय संपला का? बरोबर आहे ना? हा डागडुजीचा विषय संपला. याच्यावर टेंडर झालं, मधल्या काळात काम पण चालू केलं, पण त्यांनी छातूर मातूर काम चालू केल्यानंतर आम्ही त्या अधिकाऱ्यांना सांगितलं, म्हणलं काम चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे, नाही तर आम्ही ते त्याला व्यवस्थित सांगितलं, त्यांनी मग ते परत सुरू केलं. पण आता पाऊस चालू असल्यामुळे ती नंतर आपण ज्या सगळ्यात महत्त्वाच्या आपण जी मागणी केली ना, रस्त्याचं काम सुरू झालं पाहिजे, त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे. ही कधी मागणी केली मी? 22/7/6/2024ला. मग त्यावर काय केलं गडकरी साहेबांनी 23/7/2024ला, काय 23/7/2024ला गडकरी साहेबांनी त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट केलं. Authorise signature
कोण ठेकेदार होता?
Route Rains Infrastructure Limited, Manisha Construction Company GV, Industrial Cooperative Society MIDC area, railway section, Aurangabad.
सुप्रीमोच्या नंतर आली.
ही 23/7/2024ला, बरोबर आहे मोहिते साहेब?
मनीषा कन्स्ट्रक्शन का?
हा, हे मनीषा Route Rains Infrastructure Limited, Manisha Construction Company GV, हे दोघांनी एकत्रित काम घेतलं. Industrial Cooperative Society MIDC area, railway station, Ahmednagar, आपलं औरंगाबाद. हे औरंगाबादच्या एजन्सीला त्यांनी ब्लॅकलिस्ट केलं. ही ब्लॅकलिस्टची ही ऑर्डर ओके, किती तारखेची
22.
23/7.
हे बघा ना,
23/7/24.
23/7/24. आता काल मला आज परत एक गडकरी साहेबांचं मला एक पत्र आलं. हा, बाबासाहेब ठेंग, आपण दिलेले पत्र आणि मंत्री महोदयांनी मीटिंग कॉल केली होती, त्या बाबतीतलं हे मंत्री महोदयांच्या
मीटिंग लावली.
29 ऑगस्ट 24.
कालच पत्र आलं. त्यांनी काय सांगितलं, हे मीटिंग लावून या सगळ्या गोष्टी आपल्याला हे तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते सगळं काम मार्गी लागले. आपल्याला तोपर्यंत आपल्याकडे ऑर्डर पण आल्या त्या, तर त्यांनी अधिकृत त्यांच्या याच्यानुसार त्यांनी पत्र पण दिलं आपल्याला.
नव्याने त्या रोडला काय प्रोसिजर करावी म्हणून आपण हे
आपण नंतर त्यांना एक 21/8ला एक पत्र दिलं की आता टेंडरमध्ये टेंडर करीत असताना तुम्ही त्यामध्ये बदल काय काय केले पाहिजे.
21/8ला नवीन केलं.
आपण काय दिले, construction of cement concrete road from Vilad Ghat to Rahuri part section of NH 160 160 आपण सांगितलं का हा रस्ता विळद घाटेराव विकासाधारा कॉन्क्रीटचा धारा, ही मागणी पण आपण केलेली आहे. त्या बाबतीत सविस्तर बोललं पाहिजे. आता हे गडकरी साहेबांशी ज्यावेळेस मी चर्चा केली, गडकरी साहेबांची माझी मिटिंग झाली, त्याचे सुद्धा फोटो या ठिकाणी आहेत सगळं.
आतापर्यंत 6 वर्षात
म्हणजे आम्ही जे बोलतो हे सगळं आपण आहे ना त्यांना एक शेट दिला, टोटल शेट दिला. काय हे खड्यांची मोजमाप करा, बक्षीस मिळवा, हे सगळं आपण शेट दिलता. गडकरी साहेबांनी काय लगेचच्या लगेच ब्लॅकलिस्ट केलं नाही, हे सगळं आपण त्यांना मांडलं त्यांच्यासमोर. एकाच कुटुंबातील तिघांचं 4 जण अपघातात ठार, महामार्ग दुरुस्त करा अन्यथा खड्ड्यात बसून आंदोलन करू. म्हणजे जे राहुरीत एक 8 दिवसापूर्वी एक कृती समिती स्थापन झाली, त्या कृती समितीने एक मिटिंग लावली. सो कृती समितीने मिटिंग लावली या बाबतीत माझं दुमत नाही, त्याचं त्यांनी मुळाशी जायला पाहिजे. तुम्ही पाठपुरावा काय, तुम्ही नुसतं काहीतरी पब्लिसिटी मिळवण्यासाठी हे करणं पण योग्य नाही. तुम्ही पाठपुरावा काय केला, मी कसं दाखवलं का मी खासदार झाल्यानंतर पहिला पाठपुरावा काय केला, हा केला. माझी बातमी पण आली नाही टीव्हीला का कुठल्या पेपरला बातमी पण आली. आता काल जी मला पालकमंत्र्यांनी मिटिंग घेतली, त्यांनी मिटिंगमध्ये काय सांगितलं की नगर मनमाड रस्त्याच्या बाबतीत लगेच तात्काळ सूचना देतो, हे करतो ते करतो, निधी उपलब्ध करून देतो. बरोबर आहे ना, निधी उपलब्ध करून देते. हे ऑलरेडी पालकमंत्री साहेब हे तुम्हाला तुम्ही काल तारीख किती होती, 28 ऑगस्ट. पण ही सगळी प्रोसेजर 22/6/2024 पासून चालू आहे. म्हणजे त्यांनी ही जी मांडणी केली, माझं म्हणणं आहे तुम्ही इतक्या दिवस पालकमंत्री म्हणून होते, त्याच रोडवर खासदार म्हणून होते, इतक्या दिवसात तुम्ही अशा पद्धतीने पाठपुरावा केला का? असं एक पत्र दाखवा ना. काहीतरी अधिकाऱ्यांना बोलून मिटिंगा कॉल करायच्या आणि लोकांना दिशाभूल करायच्या, हे सगळ्यात महत्त्वाचं जे काल जे दाखवलं गेलं ते चुकीचं आहे. म्हणून आज तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून हे सगळ्यांसमोर आलं पाहिजे. आंदोलन करणारे सुद्धा कोणाच्या म्हणण्यावर कोण आंदोलन करतं, काय करतं हे सुद्धा आपण पाहिजे. उगा राजकारण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या गोष्टी करणं पण चुकीचं आहे. शेवट आम्ही काम करणारे माणसं आहे. आम्ही हे सगळं आज तुमच्या समोर आरसा ठेवलाय ना, पण जर त्यांनी हे ते कार्यक्षम होते, आम्ही म्हणत नाही ते अकार्यक्षम, पण ते कार्यक्षम होते तर त्यांनी तो रस्ता इथून मागच करायला पाहिजे होता ना. मी जसा नगर पाथर्डी रस्ता बसून करून घेतला, मी उपोषण सुटल्यानंतर पहिला रस्त्यावर गेलो, पहिला रस्त्याचं काम सुरू करायला लावलं आणि मग उपोषण सोडलं. मी जसं मागं लागून नगर पाथर्डी रस्ता सुरू काम करून घेतो, तसं तुम्ही नगर मनमाड रस्ता तुमच्या अखत्यारीतला विषय होता ना, तुम्ही जाणार रस्ता तो करून घ्यायला पाहिजे होता. त्यामुळे आज तुम्ही काय केलं नाही, तुम्ही 5 वर्षात अकार्यक्षम झाले, आज तुम्ही दुसऱ्याच्या कामाचं श्रेय घेण्याचा काय अधिकार आहे? तुम्ही सांगता की मी नवीन तरतूद करायला लावतो, ऑलरेडी ही तरतूद कधी झाली? 7व्या महिन्यात तरतूद झाली ना, 10/7 याच्यावर 8 कोटी 84 लाख रुपये म्हणजे जवळजवळ 9 कोटी रुपये दुरुस्तीसाठी पडले.
अचूक, विश्वसनीय, सडेतोड, निपक्ष.